Thet Varta चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जगातील पहिला पुतळा कोणी उभारला. चला तर मग जाणून घेऊयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जगातील पहिला पुतळा कोल्हापूर येथील बिंदू चौकात 9 डिसेंबर 1950 रोजी उभारण्यात आला. हा पुतळा उभारण्याची संकल्पना आणि पुढाकार भाई माधवराव बागल यांचा होता, जे एक प्रमुख मराठा नेते होते, स्वातंत्र्य सैनिक आणि सामाजिक कार्यकर्ते देखील होते. विशेष म्हणजे हा पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना उभारला गेला, त्यामुळे त्याला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे. कोल्हापूर हे छत्रपती शाहू महाराजांच्या पुरोगामी विचारसरणीमुळे सामाजिक सुधारणांचे केंद्र होते. शाहू महाराजांनी अस्पृश्य आणि मागासवर्गीयांच्या शिक्षणासाठी आणि सामाजिक समतेसाठी मोठे काम केले आहे. याच परंपरेचा वारसा पुढे चालवत भाई माधवराव बागल यांनी बाबासाहेबांच्या कार्याला मानवंदना देण्यासाठी पुतळा उभारण्याचा निर्णय घेतला. भाई माधवराव बागल हे कोल्हापुरातील स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वाचे नेते होते. त्यांनी अस्पृश्य आणि मागासवर्गीय समाजाच्या उत्थानासाठी बाबासाहेबांच्या कार्याला नेहमीच पाठिंबा दिला. बाबासाहेबांचा पुतळा उभारण्यामागे त्यांचा उद्देश समाजात समता आणि बंधुत्वाची भावना रुजवणे हा होता. हा पुतळा प्रसिद्ध शिल्पकार बाळ चव्हाण यांनी बनवला होता. त्यांनी बाबासाहेबांचे व्यक्तिमत्व आणि कार्य याचे प्रतिकात्मक चित्रण पुतळ्यात साकारले आहे. कोल्हापुरातील बिंदू चौक हे ठिकाण पुतळ्यासाठी निवडले गेले, कारण हा परिसर सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा होता. हा चौक आजही बाबासाहेबांच्या स्मृतीचे प्रतीक आहे. हा पुतळा बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाला साजेसा आहे, ज्यामध्ये ते औपचारिक पेहरावात आणि विचारमग्न मुद्रेत दिसतात. हा पुतळा साधा परंतु प्रभावी आहे, जो त्यांच्या साधेपणाचे आणि गंभीर व्यक्तिमत्वाचे दर्शन घडवतो. या पुतळ्याचे उद्घाटन 9 डिसेंबर 1950 रोजी मोठ्या उत्साहात आणि समारंभपूर्वक झाले. या प्रसंगी बाबासाहेब स्वतः उपस्थित नव्हते, परंतु हा पुतळा म्हणजे त्यांच्या कार्याला दिलेली मानवंदना होती. हा पुतळा बाबासाहेब हयात असताना उभारला गेला, ज्यामुळे त्याला विशेष ऐतिहासिक महत्त्व आहे. यामुळे बाबासाहेबांचे कार्य आणि विचार किती व्यापक आणि प्रभावी होते याची प्रचिती येते. तसेच हा पुतळा समतेच्या चळवळीच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. या पुतळ्याने पुढील काळात देशभरात बाबासाहेबांचे अनेक पुतळे उभारण्यास प्रेरणा दिली. आज बाबासाहेबांचे पुतळे भारतातील जवळपास प्रत्येक शहरात आणि गावात पाहायला मिळतात. या पुतळ्याने अस्पृश्य आणि मागासवर्गीय समाजात आत्मविश्वास आणि प्रेरणा निर्माण केली. बाबासाहेबांचे विचार आणि कार्य यांना प्रतिकात्मक रूप मिळाले. कोल्हापूर सारख्या ठिकाणी जिथे सामाजिक समतेचा वारसा होता, हा पुतळा सर्व समाजाला एकत्र आणणारा ठरला. बिंदू चौकातील हा पुतळा आजही कोल्हापूरमधील एक महत्त्वाचे स्मारक आहे. दरवर्षी 14 एप्रिलला बाबासाहेबांच्या जयंती दिनी आणि 6 डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिनी आणि इतर महत्त्वाच्या प्रसंगी येथे मोठ्या संख्येने लोक जमून बाबासाहेबांना अभिवादन करतात. बाबासाहेबांचा हा पुतळा उभारला गेला तेव्हा त्यांनी स्वतः याबद्दल कोणतेही स्पष्ट मत व्यक्त केल्याचे ऐतिहासिक दस्तऐवजात आढळत नाही. परंतु बाबासाहेबांचे कार्य आणि विचार यांना मिळालेल्या या मानवंदनेने त्यांच्या अनुयायांना निश्चितच प्रेरणा दिली. काही इतिहासकार आणि अभ्यासकांच्या मते हा पुतळा उभारणे ही केवळ बाबासाहेबांच्या व्यक्तिगत सन्मानाची बाब नव्हती, तर सामाजिक समतेच्या लढ्याचे प्रतीक होते. कोल्हापूर येथील बिंदू चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पहिला पुतळा हा केवळ एक शिल्प नाही, तर सामाजिक क्रांतीचा आणि समतेच्या लढ्याचं प्रतीक आहे. भाई माधवराव बागल यांच्या पुढाकाराने आणि बाळ चव्हाण यांच्या शिल्पकौशल्याने साकारलेला हा पुतळा आजही लाखो लोकांसाठी प्रेरणास्थान आहे. हा पुतळा बाबासाहेबांच्या विचारांना आणि त्यांच्या कार्याला अजरामर करणारा ठरला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय भीम, जय संविधान.